लय मच्छर चावते तर. नारळ खा ना मग. किती <laughs> फोडले? एकच फोडला की खाऊन काय बर्फी करायला लावायची. येऊ. काय लयच बडबड करते, लयच विचार करते. तर का म्हणाय तर काय अटॅक येण्याची शक्यता. Attack as not disease. Indorikar सांगतो, जी जी गोष्ट जिथं झाली तिथं सोडून द्यायची, तेव्हा अटॅक येत नाही. धामणं खायचे का धामणं? होय आप्पा.
मोबाईल जवळ मोबाईल काय झालं, मोबाईल जवळ नसला तरी करमत नाही.
हे
इतकं व्यसन बेकार झाले मोबाईल.
येस,
मला तर एक दिवस दुसऱ्या दिवशी काय वाटत नाही, तिसऱ्या दिवशी काहीच वाटत नाही आपल्याला. एक दोन दिवस
मनाव कंट्रोल आहे.
बॅलन्स आहे दिवस मध्ये टाकलं
हम्म धामणं लय पिकलेत बरं का भारी.
पहिल्या दिवशी खाली टाक आता काय करतो तुला काय आणू का काय करू
त्या दिवशी कुत्र्याने माझा हात धरला होता. ह्या एक त्याला भाकर टाकली मी अर्धी, आणि त्याने आणि माझ्या हात चपाती होती, त्याने चपातीच ओढायला लागली हातातलीच.
भूक लागली
मग त्याला भाकर खाता येणार काय?
भाकरी आळशी चपात्या पाहिजे लई भाकरी ते काय दोन तीन दिवस भाकरी ते खायची तिथे टाकून दिलं तिकडे आले. हात दात नसेल लागला तसं नाही बरोबर. असं वडील असेल बुक्याला असेल भाक एक दिवस भाकरीच नव्हते केल्या रात्री नाही ते कुत्रं मग काय करेल.
हम्म
हे रे पोटासाठी दिले देव पाप नाही लागत. पण इमानदारीने शेळ्या केली त्याला भाकर नाही म्हणलं होतं. हे रे.
धामणं लय पिकलेत बरं का, किडके झाले तर.
पाऊस पडतोय, थेंब पडतोय.
पाऊस बी यायला लागला आता. हम्म
एवढा नाही पाऊस यायचं असल्या त्याला काय हिर
गाय आली का?
हे आली खाली गेली ती म्हणलं खरं झालं.
आपल्याला नारळ फोडा जावं लागेल. इथं तर लय मोठे धाव होती.
काय ते
काय ते काय ते सापाचे वाटतं. हो इथं हे
सापाची जावर रस्ते
हम्म
आंध्रा आंध्राची
उंदराचे
सापाला उकरा तरी येतो काय त्या जाऊन बसतो.
आय त्या बेळात नागोबा.
आता उकरल्या जाऊन बसतो त्याला का उकरा
<laughs> चला मी जातो पुढं आता.
बाहेर हा काय आला.
हिर. तर हॅलो मित्रांनो, आम्ही चाललो आता रानात. आता असले धामणं पिकले दाना असले गोड लागते आता. इकडे वर धामणाचे झाड आहे. तुम्हाला धामणाची चवच माहिती नाही. आता मी आता दाखवले तुम्हाला, खाल्ले मी दोन चार, आता अजून खाणार आहे पिकलेले. तर इकडे बघा आमचा हे डोंगर कसला एकदम भारी डोंगर आहे इकडला, हे बघा. आणि आता इथे जवळ काय धामण नाही एखादे बी. माऊली दादा, माऊली पौल, हाय दादा, नमस्कार करतो दादा सर्वांना नमस्कार मित्रांनो. तर हे बघा कसलं एकदम मस्त कवळं ऊन पडलंय, खतरनाक. तर मी इकडं आलोय, आज पोळा आहे मित्रांनो, बैल पोळा. तर मी पिशवीत नारळ पण घेऊन आलो इकडे देवाला फोडायचे आता. आता इकडे चाललोय मित्रांनो. तर मित्रांनो आता मी धामणं खाल्ली, इतकं भारी लागली ना धामणं, एक नंबर लागली बरं का. इकडे आमच्या रानाच्या वरूनच आहे झाड, तुम्हाला धामणाचं झाड दाखवतो. हे बघा हे झाड आहे, वेगळी धामण आहे जरशी, पण लय चावत आहेत मच्छर इकडं. आज पोळा होता, बैल पोळा वाजायला जायचं होतं कुठंतरी, पण अजून काय फोन आला नाही कुठला. बघू आल्यानंतर जाऊ कुठतरी. तर मित्रांनो कसं आहे माहिती का, आता इकडं चावत आहे पण लय ऊन पण पडलंय, चावत आहे बी लय, लय चावलंय हाताला बेकार. लाईक करा मित्रांनो, कमेंट करा पटपट, लाईक करा. हिर बाई, हे बघा शेळ्या, ह्या शेळ्या ऐकतच नाही ते. हिर बाई, हिर हिर के हिर बाई, हिर के. तर नमस्कार मित्रांनो, लाईक करा पटपट, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि लाईक करा पटपट, लाईक करा. हा लाईक करत चला पटकन.
लाईक करा. हे बघा इकडं मी चालू आहे आता खाली. कुठं आहे मावळ?
इथं नाही, तिकडे तिकडे
कुठं पलीकडून तुम्ही मला सांगणार नाही मावळ इथं असलं तरी.
आहे ना, पुन्हा सापडायचं होतं बघितलं तू. दिवसभर जर येणार येड हाणले ना कधी सापडायचं नाही.
हम्म.
त्या इथलं रस्त्यावरच होतं बघायसारखं इथं.
आहे का?
आता आबाने झाड काय कोणते एक दिवस मध आणून दिलं ना, आणलेली महिना दीड महिना झाला.
काय माहिती झाडलं असं. हम्म
आवडत नाही हे जागेला बसतो दरवर्षी आली तरी.
हम्म हम्म
हिरवा
लय चापा चावत आहे.
गावात मग जित्रा कशामुळे पळतो
आपल्याला वर जावं लागेल.
पतंगाला थांबत आहे, जित्रा हालतच नाही.
वर जाऊ आपण पटांगणात मस्त.
मांडी घालून बसलो ना तरी उठ जित्रा हालत नाही.
तुम्ही नारळ फोडून या, तुमच्या सगळे नारळ देतो मी.
पटकन खालून जायचं असं खाली पाणी पाणी वर यायचं.
तिकडे या लांडगिऱ्यात नारळ एक फोडून.
या इथं उतरायचं जायचं खाली जायचं जनावर. जाऊ का मी बिना नारळ ते पटकन
कुठं पुढे गेल्या जा ना तिथं.
तरच तरच येतो ना वर जाऊन येतो मागाय खालून.
हा शेळ्या आवरात येतोय, शेळ्या जाते ना तिकडे खाली. आपल्या नगर गाठीला गेल्यावर जा ना तिथं पटांगणात गुरु आणि ते चरत येन.
मागच्या तरी
मागच्या गुरासोबत येऊ का?
मागच्या रे खाली उतरून नाही रे, चालायला येतच नाही अजून.
हा आपल्याच बप्पूचं रान आहे.
खाली उतरायचं.
बप्पूच्या रानात जायचं आपल्याला. डोंगर दरी डोंगर कपार. कनेक्ट नहीं हो रहा अभी, रेंज थोड़ी कम ज़्यादा हो रही है. तो महाराष्ट्र जिले के बीड जिले से हूँ मैं, पाटोदा तालुका रोहतवाड़ी गांव से हूँ. तो कैसा है आपको मैं बताना चाहूँगा मित्रों. लाईक करो पटपट, लाईक करा मित्रांनो, लाईक करा. आज भरपूर वेळा एक कमीत कमी तास आपण लाईव्ह राहणार आहेत, एक तास. श्री वा वा धन्यवाद. लाईक करा, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो पटपट. आप्पा हो लाईक करत राहा मित्रांनो. हे चुलते होते आत्ताचे, आत्ता होते ते. इकडे मित्रांनो काय झालं माहिती का, आपली गाय चालणार अजून बघू शकता तुम्ही. इकडं आपली गाय तिकडे माग ही वासरू पित आहे तिचं दूध, ती वळाली माग.
लय चावलंय मित्रांनो, हाफ शर्ट घालून आलो मी, असलं चावलंय. हाय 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 सर्वांना. हाय मित्रांनो, कमेंट करा पटपट, लाईव्हला या, लाईव्हला या मित्रांनो, पटकन पटकन या लाईव्ह. आलो मगाशीच्या जाग्यावरती, मगाशीच्या जाग्यावरती आलो इथं. लय मच्छर चावलेत, असलं ऊन पडलं एकदम खतरनाक मध्ये, बघत असाल तुम्ही. लाईक करा पटकन, लाईक करा. आवाज माझा येतोय ना तुमच्यापर्यंत? माऊली दादा गेले काय काय की बरेच दिवस झालं बोलणं झालं नाही आपलं. हॅलो माऊली दादा. हे बघा मित्रांनो कसलं चावलाय मच्छर, खतरनाक मध्ये चावलाय. मित्रांनो उद्याच्याला आपल्याला मस्त व्हिडिओ टाकतो, तुम्ही बघत राहा. नारळ काढतो एक मिनिट. हे बघा नारळ मी देवाला फोडायला आणलेली, नारळ फोडलेली ती. हे बघा बुकला आता खातो नारळ. हे बघा ह्याच्यात नारळ आहे आणि इकडं पण आणले ते नारळ, उदबत्ती, नारळ आणि चवार, चवार पण घेऊन आलो देवाला. तर या मित्रांनो नारळ खायला, कवळा नारळ आहे खास मध्ये नारळ आहे कवळा.
अरे बापरे. या मित्रांनो, नारळ आणि साखर खायला. यात साखर आहे. असलं भारी पण पडले आता कडक मध्ये. हे बघत असाल तुम्ही आता, हे नारळ आणि साखर घेतली याच्यावर मी. हे बघा, एकदम मस्त लागते नारळ आणि साखर. देखो, आप भी खाओ हमारे जैसे. खाऊन घेतो आता हे मस्तपैकी.
एकदा पाणी पितो आणि नंतर जाऊ पुढे. आता बघा कसं वासरू पितंय दूध, लय कडू आहे वासरू. काय दूध पितंय ते कायच. मित्रांनो, सर्दी झाली. तर मित्रांनो, आता वाजल्यात एक पंचेचाळीस झाली. तर या पटपटला येऊ. कोणीतरी कमेंट करा पटकन.
तर बाय मित्रांनो, भेटूया व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.